नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याकडे एक जोडी आलेली आहे. सहा सहा दात गोरे आहे. बालाजी भाऊ कास्टे, राहणार लोंदरी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांचे गोरे आहे. किंमत ठेवली आहे दादांना 95,000 रुपये. कामाची आणि न मारण्याची पूर्ण खात्री देत आहे दादा. गोरे तुम्ही कामाला पाहू शकता. खरेदीसाठी मोबाईल नंबर आहे त्याचा 7821901044. कामाला एक नंबर गोरे आहे आणि किंमत 95,000. व्यवहारात बसल्यावर काही कमी जास्त होईल. तर बघा, कोणाला हे गोरे घ्यायचे असेल तर बालाजी भाऊला फोन लावा. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिला आहे आपल्या. त्याच्यानंतर दुसरी जोडी आपल्याकडे आलेली आहे. किंमत 1,20,000 रुपये आणि मोबाईल नंबर दिला दादांना 7498811564. या नंबरवर कॉल करा. पांढऱ्या रंगामधले बैल आहे. कामाला उभाट्या चालू दिसत आहे. बाकी माहिती आणि फोटो वगैरे तुम्ही या नंबरवर कॉल करून विचारू शकता. तर अशा पद्धतीच्या दोन जोड्या होत्या आज आपल्याकडं. कोणती जोडी आपल्याला घ्यायची असेल, दोन्ही जोड्याचे नंबर आपण दिलेले आहे स्क्रीनवर. ठीक आहे.